शुभविवाह या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागामध्ये पहिल्यांदा रागिणीच्या डोक्याने विचार करत भूमीने तिला काटशह दिलेला आहे आणि पहिल्यांदा भूमीचा काटशह रागिणीच्या शहावरती मात करणारा ठरणार आहे. 19 डिसेंबरच्या भागामध्ये आता भूमी सांगत असते, पोट भरले का तुझं आकाश? यावरती आकाश म्हणतो हो. असं म्हणत आकाश आता वॉशरूमच्या दिशेने जातो आणि नेमका त्याच वेळेला रागिणीचा प्लॅन जणू भूमीला समजावा यासाठी रागिणीचा आकाशच्या मोबाईलवरती कॉल येतो. ज्या वेळेला रागिणीचा आकाशच्या मोबाईलवरती कॉल येतो त्यावेळेला भूमी तो कॉल उचलते. ती विचार करते, बघू दे या बाईच्या डोक्यात काय शिस्त येते, म्हणून ती कॉल उचलते. त्यावेळेला रागिणीला वाटतं आकाशने कॉल उचललाय, त्यामुळे कोणतीही ती विचार न करता ती बोलायला लागते, हे बघ आकाश, माझं वकिलांशी बोलणं झालेलं आहे. भूमीने जी तुला नोटीस पाठवलेली आहे ना, त्या नोटीसला आपल्याला उत्तर देणं सुद्धा गरजेचं आहे ना, त्यासाठी मला तुझ्याशी बोलायचं आहे. खरं सांगायचं तर मी वकिलांशी चर्चा केली, मी वकिलांशी चर्चा करून सगळा विचार केलेला आहे. मला या सगळ्यामध्ये इतकं समजलंय की आपल्याला जर का भूमीच्या या नोटीसचं प्रत्युत्तर द्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पोटगी देण्याची गरज नाहीये, कारण तू भूमीला घटस्फोट देत नाहीयेस, भूमीला घटस्फोट देणारी ती स्वतःच मागती आहे आणि तू काही तिला घरातनं बाहेर काढलेलं नाहीयेस, ती स्वतः घरातनं बाहेर गेली. त्यामुळे मला असं वाटतं की तिला पोटगी देण्याची काहीही गरज नाहीये आणि वकील याचं प्रत्युत्तर बरोबर देतील. त्यामुळे आज न वकिलांकडे आपण जाऊया, वकिलांकडे गेल्यावरती मग आपण या सगळ्यामध्ये त्यांच्याशी चर्चा करूया, कारण कितीही काही झालं ना तरी भूमी पोटगी मागण्याच्या लायकीचीच नाहीये, कारण तिला आपण पोटगी देणं हे त्या लॉमध्ये बसतच नाहीये. त्यामुळे आपलं जे काही वकिलाचे कागदपत्र करायचे आहेत त्यामध्ये ती आडकाठी आणूच शकत नाहीये. आपण वकिलाकडून तिला एक रिटर्न नोटीस पाठवूया आणि त्यानंतर आपले पेपर जे काही करायचे आहेत ते करूया. रागिणीने अचूक खेळी खेळलेली असते वकिलांच्या मदतीने, कारण भूमी पोटगी मागू शकत नाही, कारण तिला स्वतःला घटस्फोट हवाय. जर आकाशला घटस्फोट हवा असता तर कदाचित भूमी पोटगी मागण्याच्या या लॉ मध्ये बसत असती, पण आता आकाशला तिच्यासोबत राहायचंय, आकाश तिच्यावरती प्रेम आहे, आकाश तिला घरी आणण्यासाठी धडपडतोय, मग ती पोटगी मागू शकत नाही. ही पळवाट आता वकिलांनी रागिणीला सांगितलेली असते. त्यामुळे रागिणी या पळवाटीचा उपयोग करून आता भूमीला काट देण्यासाठी हे सगळं करत असते. पण तिला माहित नसतं ही जी आपण पॉलिसी केलेली आहे ती आपण सगळी भूमीलाच सांगतोय किंवा हे जे आपण कटकारस्थान करतोय ते आकाशाऐवजी भूमी ऐकत आहे. भूमी हे सगळं ऐकते आणि भूमीच्या हे पथ्यावरती पडतं. भूमी विचार करते, बरं झालं मीच कॉल केला, आणि भूमी फोन कट करते. भूमीने फोन कट केल्यावरती मग मात्र आता इकडे विचार करायला रागिणी लागते, हे काय, आकाशने माझा फोन कट का केला? नक्की काय झालंय की ज्याच्यामुळे आकाशने माझा आता फोन कट केलेला आहे? असा विचार रागिणी करत असताना मग भूमी विचार करते, नाही नाही, मला हिला या सगळ्यामध्ये अजिबात गाफील ठेवून चालणार नाहीये, मला हिला काहीतरी उत्तर द्यायलाच पाहिजे. म्हणून आता लगेचच इकडे आता भूमी मेसेज करते की इकडे नेटवर्क नाहीये, मी थोड्याशा कामामध्ये बिझी आहे, मी कामामध्ये बिझी आहे आणि त्यानंतर तू जे काही बोललीस ना तर आपलं हे सगळं झालं ना, म्हणजे दत्त जयंतीचा प्रोग्राम सगळा झाला की आपण या सगळ्यामध्ये हे करूया. असं म्हटल्यावरती मग मात्र मेसेज ती आता आकाशच्या फोनमधून रागिणीला सेंड करते. रागिणी म्हणते, काय रे अभिजित, त्याने माझा फोन कट का केला असेल, काय झालं असेल म्हणून त्यांनी माझा फोन कट केला, थांब मी पुन्हा कॉल करून बघते. असं म्हणत ती पुन्हा कॉल करायला लागते. त्यावेळेला ज्या वेळेला ती पुन्हा कॉल करायला लागते तेव्हा आता इकडे भूमीचा मेसेज तिला रिसीव्ह झालेला असतो आणि त्यामुळे ती पुन्हा कॉल करायची थांबते आणि रागिणी म्हणते, अरे हे बघ, मला मेसेज आलेला आहे आकाशचा, आकाशने मला सांगितलंय की आपण वकिलाकडे जाऊया, एकदा का हे दत्तपूजन झालं की मग वकिलाकडे जाऊ आणि बाकीचे कागदपत्र तयार करू, चला आपली खेळी यशस्वी झालेली आहे. असं म्हणत रागिणी बिनधास्त होते. पण भूमीला समजलेलं असतं, भूमीला समजलेलं असतं की रागिणीचा डाव काय आहे ते. मग आता भूमी इकडे विचार करते की नाही, रागिणीच्या या डावाला मला काट द्यायलाच पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा ही काट मला द्यायला हवे आणि त्यासाठी मला आता पुढचा प्लॅन करायला हवे. पारितोषने जे सांगितलंय ते माझ्यासाठी खूप योग्य आहे. मग ती आता पारितोषला भेटायला येते. पारितोषला भेटायला आल्यावरती ती सांगते, तुम्ही जे सांगितलं होतं ना ते करण्याची वेळ आलेली आहे. पारितोष म्हणतो, म्हणजे काय? यावरती भूमी सांगते, आता मला इकडे आता महाजनांच्या घरात जाण्याची वेळ आली. पारितोष म्हणतो, का असं का ठरवलंस तू निर्णय अचानकपणे? यावरती भूमी सांगायला लागते, काही नाही, रागिणीचा फोन आला होता आकाशच्या मोबाईलवरती, मी तो रिसीव्ह केला, तिचा प्लॅन मला समजलेला आहे, ती मला अजिबात पोटगी न देण्यासाठी वकिलाकडून प्रयत्न करते आहे, जेणेकरून पोटगीचा मुद्दाच रद्द व्हावा आणि तिला तिच्या नावावरती जमीन करता यावी आणि याच कारणासाठी आता मला त्या घरात जाण्याची वेळ आलेली आहे, जेणेकरून तिच्या हालचालींवरती मला लक्ष ठेवता येईल. असं म्हणत आता इकडे भूमी सांगायला लागते, कारण तिथे जोपर्यंत मनू होती ना तोपर्यंत मला प्रत्येक गोष्ट तिथली समजत होती, पण आता मनू तिकडे नसल्यामुळे मला तिथल्या गोष्टी काही कळत नाहीयेत आणि त्यामुळे मला तिकडे रागिणीचा हा पर्दाफाश करायला जायलाच पाहिजे. पारितोष म्हणतो, जे काही आहे तो निर्णय तू तुझा विचार करून घे. भूमी सांगते, हो मी विचार केलेला आहे. इकडे आता गोखले गुरुजी पादुका घेऊन येत असतात म्हणून सगळी सागर संगीत तयारी चालू असते. सगळेजण व्यवस्थितपणे तयारी करून गोखले गुरुजींची वाट पाहत असतात.
गोखले गुरुजी आता इकडे येणार म्हणून आजीने खूप जय्यत तयारी केली असते, कारण दत्त गुरुजींच्या पादुका यांचे आता पूजन महत्त्वाचं असतं. रागिणीच्या डोक्यामध्ये विचार असतो, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता एकदा एकदा का दत्तपूजन झालं की मात्र आपण ताबडतोब ताबडतोब या भूमीला कशी दुधातनं माशी काढावी त्या पद्धतीने आपण भूमीला बाहेर काढू. फक्त एकदा दत्तपूजन होऊन जाऊ दे, मग सगळी प्रॉपर्टी माझी, हिला पोटगी मिळणार नाही, हा लॉ वापरला की सगळं हे माझं होईल असं म्हणत रागिणी खूपच खुश असते. आणि आता रागिणी या सगळ्यामध्ये गुरुजींची वाट पाहत असते, कधी एकदा गुरुजी येतील, कधी एकदा हे सगळं होईल आणि मग आम्ही वकिलाकडे जाऊन हे सगळे पेपर तयार करू. तोपर्यंत गुरुजी येतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जय असं म्हणत आता सगळेजण वारकरी येतात, सगळेजण गुरुजीच्या सोबत पादुका घेऊन येतात. त्यावेळेला रागिणी सांगायला लागते, गुरुजी तुम्ही तर म्हटला होतात की पादुका घेऊन तुम्ही येणार आहात, मग पादुका तर दिसत नाहीयेत. यावरती गुरुजी सांगतात, येत आहेत, दत्ताच्या पादुका सुद्धा आता येत आहेत असं म्हणत गुरुजी या सगळ्यामध्ये भूमीला बोलवतात. भूमी आता पादुका घेऊन एक एक पाऊल चालत आता पुढे येत असते. भूमी ज्या वेळेला एक एक पाऊल चालत पुढे येते त्यावेळेला तिच्या डोळ्यावरती म्हणजे तिच्या पूर्ण आता चेहऱ्यावरती पट्टी असते, त्या चेहऱ्यावरती पूर्णपणे पदर तिने झाकून घेतलेला असतो आणि त्यामुळे कुणालाही भूमीचा चेहरा दिसत नसतो. भूमी येते आणि आता त्या पादुका आई आता योगेश्वरीच्या इथे ठेवते. योगेश्वरीच्या इथे पादुका ठेवत असताना आजी सांगते, जा पौर्णिमा आता पाय धुजा, पादुकांचे सुद्धा आता पूजन कर, पादुका घेऊन येणाऱ्या स्त्रीचे सुद्धा पाय धु. आणि मग भूमीला सागर संगीत या घरात पाय धुवून तिचं औक्षण करून गुरुजींच्या म्हणजे श्री गुरुदेव दत्तांच्या पादुकांच्या सोबत आता मात्र घेण्यात आलेलं असतं घरामध्ये. त्यामुळे मग मात्र आता भूमीची सागर संगीत एंट्री होते. आजी हे सगळं पाहत असते आणि आता या पादुका घेऊन या बाई असं म्हणत भूमीला ती आतमध्ये घेते. सगळेजण छानपैकी आता पादुकांचं स्वागत करतात. आकाश येतो, त्या पादुका घेतो, समोर ठेवलेल्या आता चौरंगावरती ठेवतो आणि आता सगळेजण पादुकांना नमस्कार करतात. सगळेजण नमस्कार करत असताना भूमी एकदाच आवाज काढते, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय असं म्हटल्यावरती भूमीचा आवाज सगळेजण ओळखतात. भूमी आणि इथे भूमीचा आवाज आल्यामुळे सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. भूमी आणि इथे कशी काय? आजीला धक्का बसतो, आकाशला धक्का बसतो आणि सगळेजण भूमीकडे पाहायला लागतात. आकाशला आश्चर्याचा, आनंदाचा एकाच वेळेला दोन धक्के बसलेले असतात.
सगळेजण हे पाहायला लागतात आणि भूमीला इकडे बघून सगळ्यांना जरासा धक्का बसतो. सगळेजण आता भूमीच्या दिशेने पाहतात. तोपर्यंत भूमी आपल्या चेहऱ्यावरचा जो पदर घेतलेला असतो तो काढते आणि सगळ्यांना आता आश्चर्याचा धक्का देते. तोपर्यंत इकडे आता गुरुजी सांगायला लागतात, गोखले गुरुजी बोलायला लागतात, खरं तर भूमी माझ्याकडे आली होती. माझ्याकडे येऊन तिने हट्ट धरला की मला श्री गुरुदेव दत्तांचं पूजन करायचं आहे, मला श्री गुरुदेव दत्तांना म्हणजे त्यांची सेवा करायची आहे. असं म्हटल्यावरती मी तिला म्हटलं होतं की मी इकडे महाजनांच्या घरामध्ये गुरुदेव दत्तांचं हे पूजन घेऊन चाललेलो आहे, तर तू माझ्यासोबत चल, तिथे तुझी सेवासुद्धा होईल आणि म्हणून मी भूमीला घेऊन आता इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे गुरुजींनी आपली बाजू सांगितलेली असते. रागिणी विचार करते, आता ही या घरामध्ये आलेली आहे म्हणजे नक्कीच हिचं काहीतरी कारस्थान आहे. पौर्णिमा चिडलेली असते. पौर्णिमाला या सगळ्यामध्ये समजत नसतं की ही आता आपला बनवलेला खेळ बिघडवण्यासाठी का आलेली आहे. या घरातून निघून गेली होती तर निघूनच जायचं होतं, कशासाठी आता कडमड कडमड करण्यासाठी इकडे यायचं असं म्हणत चिडलेली आता मात्र पौर्णिमा विचार करते, माझ्या प्लॅनचे 12 वाजवण्यासाठी हिला इकडे यायची काही गरज नव्हती. तोपर्यंत मग आता भूमी आजीकडे येते. आजी आता सांगायला लागते, आजीकडे भूमी आल्यावरती भूमी म्हणते, आजी म्हणजे मला असं वाटते की मी या घरामध्ये आलेली आहे, ही गोष्ट कदाचित तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला आवडले ना मी या घरात आले ते. यावरती मग आता आजी म्हणते, हे बघ भूमी, तुझं या घरामध्ये नेहमीच स्वागत असणार आहे, काहीही झालं तरी तू या घरची सून आहेस, पण तू काल जे काही वागलीस ना त्यासाठी खरंच मला म्हणजे नाही पटलं, तू जे काही बोललीस जे वागलीस ते मला नाही पटलं, ते सगळं विसरून जाऊन तू या घरामध्ये राहायला आली असशील ना तर खरंच खरंच मी त्यासाठी तुझी खूप खूप आभारी आहे, तू आलीस तर मला बरंच वाटलं. रागिणी विचार करते, नाही नाही, ही या घरामध्ये नॉर्मली आलेली नाहीये, हिचा काहीतरी डाव आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, खरं तर मला या घरच्यांची आठवण येत होती म्हणून मी इकडे आले होते. यावरती ती आकाशकडे तिरक्या नजरेने पाहते. आकाशला खूप आनंद झालेला असतो आणि आता या सगळ्यामध्ये आकाश भूमीकडे पाहतो आणि कशा निमित्ताने का होईना भूमी आपल्या डोळ्यासमोर राहणार आणि आपल्या सगळ्यांच्या समोर राहणार, बाळाची सुद्धा काळजी घेता येणार, म्हणून भूमीला आता मात्र त्याने स्वीकार केलेला असतो. तोपर्यंत गुरुजी सांगतात, चला आकाश आणि भूमी तुम्ही दोघांनी मिळून आता या सगळ्यामध्ये आरती करून घ्या, तुम्ही दोघं जण इकडे आहातच ना, तर आता या सगळ्यामध्ये आरती करून घ्या. आणि असं म्हटल्यावरती मग आता आकाश आणि भूमी दोघं जण जोडीने आरती करण्यासाठी पुढे येतात, आरती आता करायला लागतात आणि त्यानंतर दोघं जण ही आरतीचा मान घेतात. पौर्णिमाचा मान पुन्हा एकदा गेलेला असतो आणि आता पौर्णिमाची पुन्हा एक चिडचिड चिडचिड होत असते. आकाशभूमी आता हे सगळा मान घेतात आणि आता दोघंजणं पूजा करतात. गुरुदेव दत्तांच्या पालखीचं पूजन होतं, पादुकांचं पूजन होतं. आकाशभूमी दोघंजणं आणि दोघंजणं खूप आनंदी असतात. छानपैकी पूजन होतं. पूजन झाल्यावरती दोघंजणं आरती करतात आणि आता इकडे आरती झाल्यावरती आजी सांगते, खरंच दोघांनी असेच सुखी राहा, दोघांनी असेच एकत्र राहा, असंच साता जन्मासाठी तुमचं नातं चांगलं टिकून राहू दे असं म्हणत आजी दोघांना आशीर्वाद देते. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांच्या एक एक करत नमस्कार करायला आकाशभूमी येतात आणि त्यानंतर भूमी आता रागिणीकडे येते. रागिणीकडे आल्यावरती ती सांगायला लागते, तुमचा कोणताही डाव मी आता अजिबात यशस्वी होऊ देणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या घराची प्रॉपर्टीचा एक छदामसुद्धा मिळू देणार नाहीये आणि त्याच कारणासाठी मी इकडे आलेली आहे. काहीही झालं तरीसुद्धा तुमचा कोणताही डाव आता मी अजिबात यशस्वी होऊ देणार नाही असं म्हणत भूमीने आता मात्र रागिणीला कट आणि शह दोन्ही दिलेला असतो. रागिणीला काहीही बोलता येत नसतं, काहीही सांगता येत नसतं. तोंड बंद करून बुक्क्यांचा मार खाण्यापर्यंत रागिणीला अजिबात गप्प बसणं भाग असतं. मग भूमी नमस्कार करते आणि आता ती सांगते, मी तुम्हा सगळ्यांसाठी छानपैकी काहीतरी बनवून आणते असं म्हणत ती किचनमध्ये सुद्धा आता कब्जा मिळवते. भूमी ज्या वेळेला शिरा सगळ्यांसाठी किचनमध्ये देण्यासाठी येते तोपर्यंत तिकडे येते पौर्णिमा आणि काय गं तुझं काय आहे इकडे, तू तर हे घर सोडून गेली होतीस ना, आणि कोणत्या अधिकाराने या किचनमध्ये येण्याचं काम केलंस, तुझा काही अधिकार नाही या किचनमध्ये येण्याचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू आकाश भाऊजींना डिवोर्सची नोटीस पाठवले, त्यामुळे तू इथे येऊन जी काही नाटकं करशील ती नाटकं ऐकायला आम्ही काही बांधील नाही आहोत. एक गोष्ट लक्षात ठेव, आता ह्या घराशी तुझा काही संबंध नाहीये, चालती हो इथून आत्ताच्या आत्ता असं म्हणत आता इकडे पौर्णिमा सगळा राग काढत असते. कारण आजचा दत्त जयंतीचा मान किंवा दत्तपूजेचा मान हा सगळा तिला मिळणं अपेक्षित असतं तिच्या मतानुसार, पण भूमीने अचानकपणे एंट्री केल्यामुळे हा सगळा मान पान सन्मान हा सगळा सगळा आता भूमीला मिळाल्यामुळे पौर्णिमाची चिडचिड चिडचिड होत असते आणि पौर्णिमा ही सगळी चिडचिड भूमीच्या अंगावरती ओरडून ओरडून काढत असते. भूमी म्हणते, पौर्णिमा तू एक गोष्ट विसरलेली आहेस, काहीही झालं ना तरी मी घटस्फोटाची नोटीस पाठवले. घटस्फोटाची नोटीस पाठवणं आणि घटस्फोट होणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, कळतंय का तुला? मी तुला जरी घटस्फोटाची घरामध्ये नोटीस पाठवली असली तरी अजूनही माझं नाव काय आहे, तर माझं नाव आहे भूमी आकाश महाजन.
त्यामुळे महाजनांची मोठी सून या नात्यानेच मी इथे आले. बघितलंच ना बाहेर बाहेर आता आजींनी पण माझा स्वीकार केलाय, बाहेर आकाशने पण माझा स्वीकार केलाय. मग पौर्णिमा तू किस झाडकी पत्ती, तू काय माझं करू शकणार आहेस वाकडं? पौर्णिमा तू माझं काही वाकडं करू शकणार नाहीयेस असं म्हणत भूमीने पौर्णिमाला चांगलाच आता फटका दिलेला असतो आणि त्यावरती ती सांगते, मी या घरची अजूनही मालकीण आहे पौर्णिमा, विसरू नकोस, माझं नाव महाजन आहे, तुझं नाव पटवर्धन आहे, त्यामुळे आपल्या लायकीत राहा असं म्हणत भूमीने पौर्णिमा सकट सगळ्यांना त्यांची लायकी दाखवलेली असते. पौर्णिमा सकट सगळ्यांना त्यांच्या आता लायकीत ठेवलेलं असतं. पौर्णिमा चिडते आणि आता भूमीकडे रागारागात पाहायला लागते, पण भूमी तिला कोणत्याही प्रकारचे आता मान पान न देता ते आता जे काही काम चालू असतं ते काम ती करते आणि ती सांगते, महाजनांची मोठी सून म्हणून आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं हे माझं काम आहे आणि ते करताना तू मला अडवण्याचा प्रयत्न केलास ना पौर्णिमा, तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत चिडलेली भूमी पौर्णिमाला चांगलाच मात देते आणि आता पौर्णिमाला तोंड बंद ठेवण्याशिवाय काहीही पर्याय नसतो. भूमी सांगायला लागते, आत्ता तुम्हाला सगळ्यांना एक धक्का बसलाय, म्हणजे मी फक्त इकडे आले तर हा धक्का तुम्हाला बसलेला आहे, पण ज्या वेळेला आत्ता बाहेर जाऊन मी जे काही करणार आहे ना त्यानंतर बसणारा धक्का हा सगळ्यात मोठा आहे. तुम्हाला सगळ्यांना वाटते की मी इथे आले हाच मोठा धक्का आहे, पण नाही, माझा हा काम उद्देश नाहीच आहे. इकडे येण्यामागे जो उद्देश आहे ना तो उद्देश आत्ता सगळ्यांच्या समोर येईल आणि ज्या वेळेला हा माझा उद्देश सगळ्यांच्या समोर येईल ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरतील. तुम्ही सगळेजण असे चळाचळा कापाल. त्यामुळे पौर्णिमा सगळी एनर्जी इकडे वेस्ट करू नकोस, ह्याच्यापेक्षा जास्त एनर्जी बाहेरचा धक्का पचवायला तुला लागणार आहे आणि तो धक्का पचवण्यासाठी जरा तरी एनर्जी बाकी ठेव, कारण मी तिकडे येऊन तुला आता तो धक्का देणार आहे. त्यामुळे बाहेर चल, हा एक धक्का इथे संपलाय पण दुसरा धक्का खाण्यासाठी तुला बाहेर येणं आवश्यक आहे असं म्हणत आता इकडे भूमीने पौर्णिमाला चांगलाच धक्का दिलेला असतो आणि पौर्णिमा विचार करते, हा एकच धक्का इतका मोठा आहे, बाहेर जाऊन ही आता दुसरा काय धक्का देणार आहे मला असं म्हणत आता इकडे पौर्णिमा विचार करते, नाही नाही, आता जर का अजून काही गडबड झालं तर ही रागिणी इकडून माझा जीव खाईल, ही भूमी इकडून, मला तर या सगळ्यामध्ये कचाट्यात अडकल्यासारखं झालेलं आहे असा विचार करत आता इकडे पौर्णिमा चांगलीच घाबरते. तोपर्यंत आता इकडे भूमी बाहेर येते. बाहेर आल्यावरती भूमी सांगायला लागते, मी इथे कायमची राहायला आलेली आहे, एक दोन दिवस नाही तर मी कायमची इथे राहणार आहे. यानंतर अभिजित म्हणायला लागतो, आकाश बोल हिला, हिने तुला घटस्फोटाची नोटीस पाठवलेली आहे, जर हिने तुला घटस्फोटाची नोटीस पाठवले तर इथे कायमची ही कशी राहू शकते? नाही नाही, मला हे काही पटलेलं नाहीये, ही इथे कायमची कधीच राहू शकत नाही. आकाश हिला आत्ताच्या आत्ता इथून जायला सांग. आकाश बोल तू हिला की तू इथे हिला ठेवू शकत नाहीयेस. यावरती भूमी म्हणते, हे बघा, तुम्ही मला आणि आकाशला कधीही वेगळं करू शकत नाहीये. आमची नोटीस असली तरी आमचा घटस्फोट होण्यापर्यंत वेळ आहे आणि त्यापर्यंत मी इथेच राहणार, कारण मला आकाशची आणि माझ्या घरच्यांची खूप काळजी वाटते. मला आकाशसोबत वेळ घालवायचा आहे. माझी मर्जी असूच शकते ना काही. आकाश, तू काही का बोलत नाहीस? यावरती पौर्णिमा म्हणते, कुणी काही बोलणार नाहीये. भूमिताई चल, तू इथून चालती हो, तुला या घरामध्ये स्थान नाही, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. असं म्हणत ती आता त्वेषात्वेषाने भूमीचा हात धरते आणि तिला तिकडून फरफटत बाहेर काढायला लागते. त्यावेळेला भूमी काय ऐकते का? भूमी तिचा उलटा हात पिरगळते. हात पिरगळून भूमी तिला आता मात्र एका हाताने धरून ठेवते आणि ती आकाशकडे बघते आणि आकाशला म्हणते, आकाश, मला ह्या घरात राहायचं आहे, मला या घरात राहून या घरच्यांची काळजी घ्यायची आहे. आता निर्णय तुझ्या हातात असेल, तू सांग की मी इथे राहायचं आहे की नाही राहायचं आहे. आकाश बोल. यावरती अभिजित म्हणतो, बोल आकाश बोल, तिला सांग तू या घरातून निघून जा, या घरात राहण्याची तुला काही गरज नाहीये. यावरती भूमी म्हणते, अभिजित तुला कोणी विचारलेलं नाहीये, मी ज्या वेळेला आकाश मला या घरातून जायला सांगेल त्याच वेळेला जाणार, कारण भूमीला माहिती असतं काहीही झालं तरी आकाश मला या घरातून जाण्यासाठी कधीही सांगणार नाही. आणि त्याच हुकमी एक्क्याचा वापर करत भूमीने बरोबर आता बाजी केलेली असते आणि आकाश तिला थांबवतो. रागिणी, अभिजित, पौर्णिमा सगळ्यांचा डाव उद्ध्वस्त होत फायनली आकाश भूमीला थांबवणार आणि हे सगळं कसं घडणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.